छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यात पदाचा दुरुपयोग करून कंत्राटी कर्मचारी यांचा छळ आणि मानसिक ताप देणाऱ्या प्रीती देशमुख, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामपंचायत अमरावती यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून न्यायालयीन चौकशी होईपर्यंत तात्काळ निलंबन करून कार्यवाही करून उमेदमधून हम हकालपट्टी करण्याबाबत जिल्हा परिषद अमरावती येथील कार्यालयासमोर बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात आलंय. अमरावती जिल्ह्यातील प्रकल्प संचालक येथील कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना अकरा महिन्याच्या करार कालावधीसाठीच्या के आर ए हे हत्यार म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी पदाचा धाक दाखवून अधिकाऱ्यांचा गैरवापर करून कंत्राटी कर्मचारी यांच्याकडून काही चुकीची कामे करून घेण्यात आली आहेत. सदरच्या अन्यायाबाबत न्याय मिळावा यासाठी पत्रव्यवहार करून देखील न्याय न देणारे आणि स्वतःच्या स्वार्थासाठी अधिकाऱ्यांचा गैरवापर, कर्मचारी यांच्याबद्दल खोट्या तक्रारी लिहून घेणे, आपापसात मतभेद निर्माण करणे, महिलांप्रती चुकीच्या पद्धतीने वागणे आणि गरिबांबद्दल असंवेदनशील काम करणाऱ्या अधिकारी यांना आपल्या स्तरावरून समज देऊन उमेद अभियान काम करण्यासाठी संधी भविष्यात देखील दिली जाऊ नये असं निवेदन जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे.
त्या योजनांचं संपूर्ण काम हे सर्व कर्मचारी तालुका निहाय करत असतात. गेल्या अनेक दोन वर्षापासून अमरावती जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेला असलेले प्रकल्प संचालक यांच्या माध्यमातून अनेक कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मानसिक त्रासाला समोर जावं लागत होतं आणि अनेक कर्मचाऱ्यांच्या के आर एनबाबत किंवा वेगवेगळ्या पद्धतीने पत्रव्यवहारांच्या बाबत किंवा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना बोलण्याच्या माध्यमातून रात्री अहोरात्री कार्यालयीन वेळेच्या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे कामं, नियमबाह्य कामं करण्याबाबत त्यांना सांगितलं जात होतं. आणि अशाच पद्धतीने मागील आठवड्याभरामध्ये आमच्या याच्यातल्या एक महिला कर्मचारी शीतल गरगेलवार, तालुका जिल्हा व्यवस्थापक यांनी त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. अशाच बाबतच्या अनेक तक्रारीसुद्धा जिल्हा कार्यालयाला प्राप्त झाल्या होत्या आणि त्याबाबत त्यांनी जेव्हा आत्महत्येचा प्रयत्न केला तर देवाची कृपा की त्या आज त्या हादस्यामधून बचावलेल्या आहेत. त्या स्वतः एक एकल महिला आहे आणि एकल महिला असल्यानंतर त्यांच्यासोबत दोन त्यांची छोटी मुलं आहेत. अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्याच्या संघटनेने, संपूर्ण संघटनेने एक निर्णय घेतला की गेल्या दोन वर्षांपासून ज्या पद्धतीने प्रत्येक कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास होतो आहे, या त्रासाच्या साठी हा त्रास कमी झाला पाहिजे, त्याबाबत दिनांक आठपासून आम्ही सर्वांनी कामबंद आंदोलन या ठिकाणी घेत केलेलं होतं. या कामबंद आंदोलनामध्ये आमची प्रमुख मागणी होती की प्रकल्प संचालक यांची या ठिकाणी बदली झाली पाहिजे आणि अशा भयभीत वातावरणामध्ये आणि अशा दूषित वातावरणामध्ये कोणतेही कर्मचारी हे काम करण्यास तयार नव्हते. कोणीही काम करण्यासाठी तयार नसल्यामुळे आम्ही प्रमुख मागणी की प्रकल्प संचालक यांची बदली झाली पाहिजे या मागणीला घेऊन आम्ही आंदोलनाला बसलेलो होतो.
मग आज काय, आज बारा तारखेला काय काय म्हणत आहे?
आमच्या प्रशासनावरती आमच्या संघटनेचा पूर्ण विश्वास आहे, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा विश्वास आहे. त्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांनी आमच्या सर्व संघटनेच्या कर्मचाऱ्यांच्या आमच्या प्रतिनिधी टीमचं बोलणं ऐकून घेतलं आणि त्यांनी त्याबाबतचा एक सकारात्मक दृष्टिकोन आमच्यासमोर दिला आणि प्रकल्प संचालक यांचा पदभार कमी करून तो पदभार हा दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे दिलेला आहे आणि त्यामुळेच आजपर्यंत जे आमचं आंदोलन चालू होतं तर संघटनेच्या सर्वानुमते हा आम्ही निर्णय घेतलेला आहे की तो पदभार जो आमचा बदल करण्यात आला तर तो बदल केलेला पदभार हा कायमस्वरूपी असला पाहिजे आणि त्यासोबतच जुने प्रकल्प संचालक यांची बदली जेव्हापर्यंत होत नाही तेव्हापर्यंत हा पदभार दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे असावा आणि त्यामुळेच हा पॉझिटिव्ह एक आशेचा किरण आमच्या सर्व अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना वाटतो आहे. त्यामुळेच प्रशासनावर आमचा असलेला विश्वास, मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्यावरती आमचा असलेला प्रचंड विश्वास, याबाबत आजपर्यंत चाललेलं आमचं आंदोलन हे आम्ही तुर्तास मागे घेतो आहोत आणि यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर माननीय मुख ग्रामविकास मंत्री महोदयांसोबत आमच्या राज्य संघटनेच्या वेगवेगळ्या बाबतच्या चर्चा आणि जी के आर ए पद्धत, ज्या के आर एच्या बाबत जे जीवघेणी पद्धत आहे त्या जीवघेणी पद्धत के आर ए बाबत बंद झाला पाहिजे, अशा प्रकारची आणखीन घटना इतर कोणत्याही जिल्ह्यात होऊ नये याच्यासाठी आता ग्रामविकास मंत्र्यांसोबत राज्य संघटना ही चर्चा करणार आहे आणि ती चर्चा केल्यानंतर त्याबाबत जी राज्य संघटना निर्णय घेईल त्या निर्णयासोबत तो निर्णय आम्हाला बंधनकारक असेल. आम्ही तात्पुरता हे आंदोलन आम्ही मागे घेत आहोत, संपवत आहोत, परंतु आमची राज्य संघटना पुढील जे आदेश देतील, पुढील जे निर्णय घेतील त्या निर्णयांसह आम्ही राज्य संघटनेच्या निर्णयांसोबत जाणार आहोत.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.